आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
रामापूर कमळापूर गावातील पुलाचे टेंडर मंजूर तर गुंफा येथे विविध विकासाच्या कामाचे भूमिपूजन.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
रामापूर कमळापूर गावातील पुलाचे टेंडर मंजूर तर गुंफा येथे विविध विकासाच्या कामाचे भूमिपूजन. सांगली जिल्हा तालुका खानापूर राष्ट्रवादीचे सांगली जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील एकंदरी विधानसभेच्या तयारीस लागले असून विकास कामाचा जणू पाऊसच पडायला लागला. रामापूर कमळापूर येरळा नदीवरील पूल प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये एक मोठे आव्हान म्हणून उभा राहते. या पुलाच्या कामाचे टेंडर मंजुरी करून या पुलाचे काम व्हावे म्हणून जे आंदोलन करत होते त्यांना एक दिलासा मिळाला आहे. तर दुसरीकडे विट्यापासून काही अंतरावर डोंगराच्या कुशीत बसलेले गुंफा या गावात मर्यादित लोकसंख्या असून या गावाच्या विविध प्रकारच्या विकासासाठी वैभव पाटील यांनी पुढाकार घेतला असून या विकास कामासाठी गती आलेली आहे. म्हणून गुंफा रामापूर कमळापूर या गावातील नागरिकांमध्ये साखर वाटून आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. स्टार वन न्यूज वर्तमान.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.